ओम शांती. नऊ जानेवारी एकोणावीसशे पंच्याण्णव. या अव्यक्तवाणीचे नाव आहे निश्चय बुद्धीची निशाणी, निश्चित विजयी आणि नेहमी निश्चिंत स्थिती. आधीपासून आतापर्यंत सहजयोगी, निर्मळ स्वभाव, शुभभावनाची वृत्ती आणि आत्मिक दृष्टी नेहमी सहज रूपाने अनुभवाला येते. सगळ्यांना पक्का निश्चय आहे की मी श्रेष्ठ आत्मा आहे आणि मी कोणती आत्मा आहे हेही निश्चित आहे. बाप दादा या वाणीमध्ये सांगतात, अंतच्या वेळी व्यर्थ संकल्प, कमजोरी हेच यमदूताच्या रूपाने समोर येतील. ओम शांती. आज सर्व मुलांचे रक्षक आणि शिक्षक बाप दादा आपल्या सगळ्या ब्राह्मण मुलांच्या आधाराला पाहत आहेत. सगळ्यांनाच माहीत आहे की वर्तमान श्रेष्ठ जीवनाचा आधार निश्चय आहे. जितका आधार पक्का तितका आधीपासून आतापर्यंत सहजयोगी, निर्मळ स्वभाव, शुभभावनाची वृत्ती आणि आत्मिक दृष्टी नेहमी सहज रूपाने अनुभवाला येते. प्रत्येक वेळी मुलांच्या वागण्यातून आणि चालण्यातून, चेहऱ्यावरून झलक दिसते. बापदादा म्हणतात, चार प्रकारचे निश्चय आहेत. बापामध्ये निश्चय, स्वतःमध्ये निश्चय, ड्रामामध्ये निश्चय आणि ब्राह्मण परिवारामध्ये निश्चय. या चारही प्रकारच्या निश्चयाला जाणून त्यानुसार वागणे. असे वागले नाही तर विजय डगमग होते. एक निश्चय जरी कमी असला तरीही हार होते. अनेक मुलांना वाटते बापामध्ये निश्चय आहे, पण स्वतःवर निश्चय यामध्ये फरक पडतो. एकीकडे विचार करतात मी मास्टर सर्वशक्तिमान आहे, विश्वकल्याणकारी आहे, आणि दुसरीकडे लहानशा परिस्थितीवरही विजय प्राप्त करू शकत नाही. सगळ्यांना पक्का निश्चय आहे की मी श्रेष्ठ आत्मा आहे आणि मी कोणती आत्मा आहे हेही निश्चित आहे. अशा आत्म्याची विजय निश्चित आहे. हे पण निश्चित आहे की गोष्टी पण शेवटपर्यंत येणारच आहेत. पण विजयी होण्यासाठी एकाच वेळी चारही निश्चय पक्के पाहिजे. परिवाराला सोडून तीन निश्चय पक्के आहे तरीही विजय होऊ शकत नाही. बाबा धर्म आणि राज्य दोन्हीची स्थापना करत आहेत. मग राज्यामध्ये एकटा राजा काय करेल? राजधानी पाहिजे, प्रजा पाहिजे आणि राजधानी म्हणजे ब्राह्मण परिवार. निश्चय बुद्धीची निशाणी आहे निश्चिंत आणि विजयी. जर विधी ठीक असेल तर सिद्धी प्राप्त होणार नाही असे होऊच शकत नाही. निश्चय बुद्धी निश्चिंतही असतील आणि विजयीही असतील. निश्चय बुद्धीच्या समोर व्यर्थ येणारच नाही. जे ड्रामाचे आदिमध्य अंतला जाणतात ते छोट्याशा गोष्टीच्या आदिमध्य अंतलाही जाणतील. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये डगमग होणार नाहीत. अंतच्या वेळी व्यर्थ संकल्प कमजोरींच्या रूपाने यमदूताच्या रूपाने येतील. म्हणून बापदादा म्हणतात एखादा निश्चय कमी असेल तर चेक करा. फक्त चेक करू नका तर स्वतःला बदलवून घ्या, परिवर्तन करा. बापदादांनी मधुबन निवासींची महिमा केली. मधुबन निवासींची मेहमान निवाजी हीच महानता आहे. फक्त खाण्यापिण्याचीच नाही तर मनापासून प्रेमाने मधुबन निवासी मेहमान निवाजी करतात.
बाबा तर मार्गदर्शक आहे, पण साकारमध्ये उदाहरण ब्रह्मा बाप आहे. म्हणून ब्रह्मा बाबांचे अनुकरण करत चला. ओम शांती.